SINDHUDURG जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील श्री दत्त मंदिर येथे श्री दत्त जयंती उत्सवाला सकाळपासून मोठ्या दिमाखात प्रारंभ झाला आहे. सकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी श्रींच्या आरतीने या दत्त जन्मोत्सवास आज प्रारंभ झाला. यावेळी हजारो भक्तगणांनी अवघी माणगाव नगरी दुमदुमून गेली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा दत्तगुरूचे नामस्मरा हो दत्तगुरूंचे भजन करा या जयघोषाने माणगाव दत्त मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. हजारो भक्तगण संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, आंध्र प्रदेश, गुजरात, गरुडेश्वर यांच्यासह देश विदेशातून दाखल झाले आहेत. संध्याकाळी 3 वाजल्यापासून श्रींच्या जन्मोत्सवाला सुरुवात होणार आहे. 3 वाजता जन्मोत्सवाचे कीर्तन सुरू होणार असून संध्याकाळी 6 वाजता श्रींचा जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. हा जन्मोत्सव सोहळा याची देही याची डोळा दर्शन घेण्यासाठी हजारो भक्तगण यावेळी माणगाव येथील श्री दत्त नगरीमध्ये दाखल होणार आहेत. यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी दर्शनासाठी हजारो भक्तगणांनी लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. आज संपूर्ण दिवसभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kudal.